नमस्कार. आज आपण पुण्याच्या जंगली महाराज मंदिरासमोर आहोत. हॉटेल पांचाली कट्ट्यावरती इथं बरेच अ, विविध पक्षाचे कार्यकर्ते जमलेले असतात. अ, सध्या दोन विषय खूप महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे पुण्यातला ऐतिहासिक असा गणेशोत्सव आणि दुसरं म्हणजे जे आता मुंबईला धडकलेलं वादळ, मराठ्यांचं आंदोलन. हे दोन विषय बर्निंग आहेत. तर या संदर्भात लोकांच्या, या कार्यकर्त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत? सर्व पक्षाचे इथं कार्यकर्ते असतात, विविध क्षेत्रात काम करणारे सामाजिक कार्यकर्ते, सिनियर सिटीजन्स असे या ठिकाणी असतात. तर त्यांच्याशी आता आपण संवाद साधूया की त्यांचं काय मत आहे बाबा ह्या संदर्भात. तर मी प्रथम सगळ्यात ज्येष्ठ दिसत आहेत, आता मला दिसत आहेत पांढरे केस असल्यामुळे सगळ्यात ज्येष्ठ, तर त्यांना मी विचारतो की साहेबांचं काय बाबा, मराठा आंदोलनाबद्दल, मराठ्यांची जी काय मुंबईमध्ये गैरसोय झाली, त्यांना अन्न पाणी, अं, त्यांची संडास लघवीची सगळी सोय आणि आपल्या शुद्ध मराठी भाषेत बोलायचं म्हटलं तर त्यांचं हागणं मुतणं बंद केलं होतं सरकारने, तर याबद्दल काय त्यांची प्रतिक्रिया आहे?
माणुसकीच्या दृष्टिकोनातून तर अं, मराठा समाज हा एवढा हे झालेला आहे हाल हालाकीच्या परिस्थितीमध्ये की त्याचा विचार झालाच नाही कधीच. कोणी त्याच्याकडे असं दुर्लक्षच करत आलेलं आहे. ह्याला जबाबदार म्हणजे हेच मराठा समाजातलेच हे सधन लोक की त्यांना नको आहे म्हणून ते राहिलेले आहे. त्यांना ते मागासलेलं मराठा आहे म्हणणंच हे वाटतंय अन्याय
कमीपणाला.
त्यामुळे ते हे इतके वर्ष पडण्याचं कारण तेवढंच आहे, बाकी काही दुसरे एवढे मराठा मंत्री येऊन गेले, काही कोणी काही केलं नाही समाजासाठी ना. त्यांचे एवढे मोठमोठे शासकीय हे असतील, कुठं शिक्षणात त्यांना कोणी मराठा समाजाला त्यांनी हे दिलं नाही, कन्सेशन म्हणा किंवा त्यांच्या पाठीशी उभे राहिले नाही ना, कुठल्या शेती ह्याच्यात म्हणा, कुठल्या अडचणीला म्हणा, काहीच नाही.
आता हे जे आपले ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी जी खंत व्यक्त केली ते अत्यंत बरोबर आहे, कारण आतापर्यंत बरीचशी सगळी सत्तेची पदं मराठा समाजाच्याच हातात होती आणि तरी सुद्धा मराठा समाजाला न्याय मिळाला नाही. ही जी त्यांनी भूमिका मांडली ही अत्यंत योग्य आणि रास्त आहे. वकील साहेब आहेत. वकील साहेब, गणेशोत्सव, मराठा आंदोलनाबद्दल तुमचं काय मत आहे सांगा तुम्ही.
आता आता जे महत्त्वाचे आणि दोन अत्यंत अतिशय महत्त्वाचे दोन विषय दोन विषय आता चाललेले आहेत. आपण बघतोय की गणेशोत्सवापेक्षाही मुंबईमध्ये जे मराठा आंदोलनाचं चाललेलं आहे, मराठा आंदोलनाचा जो विषय चिघळ चिघळलेला आहे तो जर बघितला तर हे आंदोलन दडपण्याचाच प्रयत्न आता सध्या चाललेला आहे. त्यांची कोंडी करणं, त्यांचा त्यांच्या बाबतीत त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या त्यांच्यापासून त्यांना वंचित ठेवणं, त्यांची कुठल्याही प्रकारची सोय न करणं, हे हे सध्या आपल्याला बघायला मिळतंय. हे जातीपातीचं राजकारण सोडलं तर मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यां त्यांची सगळी सोय केली पाहिजे आणि आरक्षणाचा विषय प्रलंबित ठेवण्यापेक्षा किंवा आणखी चिघळत जाण्यापेक्षा आणि सामाजिक सुरक्षा धोक्यात येईल येणार नाही हे ब हे बघण्याच्या याच्या दृष्टीने सरकारने जास्त लक्ष घालून किंवा एक विशेष सभा हे करून असेंब्लीमध्ये असेंब्ली बोलावून हा विषय त्वरित सोडवला पाहिजे असं मला वाटतं. आणि मराठ्यांना मराठा हा विषय इतक्या वर्षात
वकील साहेब, अ, आता हा जो गणेशोत्सव चालू आहे आणि गणेशोत्सवाचा लालबागचा राजा हा संपूर्ण महाराष्ट्रात, देशात अख्ख्या प्रसिद्ध आहे आणि तो अन्नछत्र चालवतो आणि त्यांनी नेमकं हे मराठा आंदोलनाच्या वेळेस अन्नछत्र बंद केलं, तर याच्याबद्दल काय आपलं मत आहे?
विशे विशेष म्हणजे जर इतक्या वर्षा इतक्या वर्ष अन्नछत्र चालवलंय आणि केवळ तुम्ही अशा अशा प्रसंगी मान इतक्या इतक्या मोठ्या प्रमाणावर जर इथे माणसं जमतायत, त्यांच्याकडे आंदोलक न बघता मानवतेच्या दृष्टिकोनातून जर त्यांनी हे अन्नछत्र चालू ठेवलं असतं तर सरकारला सरकारला जास्त दुवा मिळाला असता. पण या हा अन्नछत्र त्यांचं बंद करणं म्हणजे एक प्रकारची त्यांची कोंडी करणं हेच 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 जास्त प्रकर्षाने जाणवतं असं मला वाटतं. त्यामुळे सरकारने याच्यामध्ये जास्त लक्ष घालून किंवा त्या संस्थेने अन्नछत्र पुन्हा परत चालू ठेव करून करणं हे आवश्यक आहे असं मला वाटतं.
की मुंबई जे मराठ्यांची कोंडी झाली की त्यांना नागरी हक्कापासून जे वंचित ठेवण्यात आलं, अ, त्यांचं जे रिज राखीव जागांबद्दलचं आंदोलन आहे आणि हा गणेशोत्सव, याबद्दल आपलं काय मत आहे त्यांनी सांगावं.
आता मराठा आंदोलनाच्या बाबतीत एक तुम्हाला सांगायचं म्हणजे आंदोलन करणं हे घटनेनेच दिलेले तुम्हाला अधिकार आहे आणि माणुसकी हे सुद्धा अधिकार जरी नसले तर ती एक माणसाची संवेदना आहे. माणुसकी असणं हा तुम्ही माणूस आणि पशु ह्यामधला फरक आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. आज एवढ्या तर लाखोच्या समाजाने गोरगरीब जनता जी मराठा समाजाची आहे ती मुंबईमध्ये आलेली आहे, त्यांना तुम्ही एक वेळ ते तुम्ही आरक्षण द्या नाही तर नका देऊ, परंतु त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था कशी रसद तोडण्यात येईल, ते उपाशी कसे राहतील, त्यांचे जे नैसर्गिक जे काय त्यांचे काय कॉल्स असतील किंवा गरजा असतील त्या कशा त्यांना ते मिळणार नाहीत आणि त्यांची कोंडी करायची हे माणुसकीला शोभणार नाहीये. आणि ह्या सरकारचं तर खूप मोठं अपयश आहे. म्हणजे इतिहासात ह्या गोष्टीची काळ्या अक्षरांनी नोंद घेतली जाईल. म्हणजे एक वेळचे मोगल वगैरे जे होते जिजाकर लावून छळत होते त्या पद्धतीने हे गोरगरीब मराठा समाजाला हे सरकार ह्या दृष्टीने छळतंय असंच मी म्हणतो. त्यांनी थोडी माणुसकी दाखवावी, त्यांचे अन्नाचे वगैरे पाण्याची व्यवस्था करावी, निवाऱ्याची व्यवस्था करावी. हे काय तुम्ही तुमच्या खिशातनं देणार नाही आहेत, आम्ही टॅक्स देणारी मंडळी आहोत, आमचा टॅक्स तुम्ही घेताय.
हे कोण मुख्यमंत्री त्यांच्या खिशातनं देणार नाहीत किंवा हे पुढारी त्यांच्या खिशातनं देणार नाहीत. आम्ही जो टॅक्स भरतो त्या पैशातनंच तुम्ही सुविधा देणार आहात. तर एक टॅक्स भरणारा, इन्कम टॅक्स भरणारा व्यक्ती म्हणून मी तुम्हाला आदेश देतो सरकारला की ताबडतोब तुम्ही अन्नछत्र उभे करा, त्यांचे निवारे उभे करा, औषध पाण्याची त्यांची व्यवस्था करा आणि त्यांना माणूस म्हणून जगू द्या.
तर अ, हे जे मराठा आंदोलन आहे आणि गणेशोत्सव आहे त्याबद्दल हे पुढारी वेशातले कार्यकर्ते दिसत आहेत, त्यांचं काय मत आहे ते आपण घेऊया.
आता अगोदरच्या वक्त्यांनी बरंच काही स्पष्टीकरण केलेलं आहे. माणुसकी ही फार महत्त्वाची आहे. सध्याच्या पिरियडमध्ये, सध्याच्या कालावधी माणुसकी फार महत्त्वाची आहे. कुणी कुणाला बाबा अडथळा होईल, त्रास होईल असं वागू नये, हीच माझी एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने विनंती. धन्यवाद.